ओ भाऊ, थांबा.
हो अरे.
अरे काय हे आहे? कुठं आता या वयात जॅस्किट बिस्किट घालून मग अरे काय कुठं जा- जातायस का काय कुठं पुरा?
अरे नाही, जरा थंडी जरा लागायला लागली दोन दिवस म्हणून, बाकी काय नाही.
हा, काय मी पण आता आला ना, तो मला पण जरा थोडासा ता- हे झाला, पण म्हटलं आता तुझी जराशी अं, भेट घेऊन जाऊ.
हा. हा.
तू माझ्याकडे परवा काय काम सांगितलं ना मला?
हो, हा हा हा, झाला वाटतं काम.
हा?
काम झाला.
काय काम झाला वसाड्या? अरे आता ह्या फंदात तू वा तुझ्या मेवण्या बिवण्याला बघ, तुझा मेवना आहे ना असा कु- कुमार काय कुवार राहिला ना चालल, पण मी मी काय त्याच्यात बाबा पाया पडता हा, मी बघणार नाही पोरी.
हा. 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 अरे काय झाला? अरे बाबा, झाला काय? अरे का?
अरे तुला माहित नाही?
काय?
काय सांगू, परवा पेपरला पेपरला बातमी, पे, पे, पेपरला बातमी, पेपरला बातमी आहे ना.
काय? काय? पेपर एवढा असतो एवढासा. हा. हा.
अरे पेपरला अशी बातमी पहिल्या पानावर, आजकाल बा, बाया म्हणजे लेडीज, बाई बाई माणसं पूर्वी म्हणायची केसांगाला कापतात.
काय? हा. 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 काय आणि कापलं गॅस मला?
अरे कुणी कापला नाही.
हा.
अरे आजकाल बायांचा काय येत आहे ना पेपरात आणि ह्या मोबाईलवर आणि ह्या टीव्हीवर बातम्या त्या वाचूनच मी आता जरा सांगितलं बाबा मी तुम्हाला राम राम करता, पोरी बिरी काय आता बघून देणार नाही तुम्हाला.
हा. हा. अरे पण काय एवढा विषय काय झाला ते सांग.
अरे परवा काय माहिती आहे, बाया आहेत ना बाया, बाया प्रेम करतात.
हा. हा. हा.
हम्म आणि मग जो घेऊन जातात.
हा. कोय.
अरे मग ते नेतात बाबा त्यांच्या नवरे नवरा नवऱ्यांना.
अरे नवऱ्या ना म्हण.
हा, त्या म्हणजे स्वतःची बायको त्याची आणि त्याचीच बाय बाय बायको आणि तोच नवरा म्हणजे तिचा नवरा.
हा. हा. काय सांगतोस?
अरे त्या त्या ती नाही ना प्रेम केला.
कधी?
अरे ते कधी केली नसेल मला काय माहित.
हा ते आहे केलं ते बरोबर आहे.
हा तर तीन जो केला तिचा सगळा झाला, म्हणजे काय जेवण खावण काय असं झाला.
हा. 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 हा.
आणि मग जो बांधला आणि मग नंतर नवरा गायब.
हा. हा. काय बोलतोस का?
मग बातमी आली तेव्हा बघितली मी, गायब मग गेला, मग गेला असा.
नवरा गायब गेला? आणि मग या केला कुणी?
आता काय म्हणा माहित बुवा, पण ह्या बातम्या आहेत ना, आता मी तुला म्हणून आपला सांगायला बुवा, मी- माझी घरची पण मला ओरडायला लागली.
हा. अरे माझा मेवना एकुलते काय रे?
काय अरे तो ब- तुझा मेवना काय तो आता असू दे, त्याला सांग तू पण आपला बघ कुठं तरी एखादी मोबाईल.
हा. हा. अरे भाई, हा तर तू प्रेमात लग्न झालं म्हणतोस ना?
तो असा होतो बाबा, आजकाल यांचा भरावसा नाही. पूर्वीची लोक आहेत ना चांगली होती, या आताची लोक आहेत ना तुमच्यासारखी.
हा. हा. ए, माझ्यासारखी नाही रे, मला कुठं करतो?
हा, तेच आता म्हणजे कसं माहितीये की आता मी हाय हे ध- धंदे आहेत ना लोकांचा आता बा बंद केले.
काय? हा. हा.
देवा परमेश्वरा सगळ्यांना सुखी ठेव मस्त.
हा.
आणि
हा, तरी पण कुठेतरी बघ एक.
आता नको बाबा ह्या बाय यांच्या फंदात
हा.
आईला बायकून मारले का त्याला?
नमस्कार. हं?
बायकून मारले.
मग अरे काय काय घटना अशीच नाही, किती नाही एक नाही झाले अशा.
हं, हं.
मला दुसरा मी गे- गेलेलो तिकडं को को- को- कोरवण्या गावात, तिकडं गोगरच्या तिकडं.
हा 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 हा.
आम्ही आमचा काका काका होतो, ते पण जो मला सांगायला लागलं, वा आलास आता बुवा तुम्ही आलो, ठीक आहे आज आपण फिरून येऊ.
काय? हा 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 हा.
गाडीत जो पेट्रोल टाकला असा इकडनं गेला, खडखड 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 करी.
अच्छा अच्छा.
हा, मग इकडनं गेला तिकडनं आलो, गोगरात गेलो.
हा हा.
मग ते काय अरे घटना एक एक जे सांगितली ना, माझ्या पायाखालची जमीनच सारखली.
काय म्हणतोस? आता जायचं जागेवर.
आता मग जागावर आला मी म्हणून बघ बाबा, म्हटलं जाता जाता तुझ्या कानावर गोष्ट घालू दे, तू काय त्याचा काय घरात जाऊन
हा हा हा. अरे बघा आता काय नाही असा होत तर मला विचार करायला लागल.
ना तू कर विचार कर, मीटिंग कर, नाही गा गावकी जमव काहीतरी कर.
हा. अरे गावकीची कशा माणसाला मीटिंग करायला पाहिजे.
म्हणजे तुझ्या नातेवाईकांना सांग, हा बाबा तुमच्यातली कोणाची तरी एक द्या तर काय होईल, न- नाही तर काय बुवा.
हा हा. तास करायला लागेल वे. काय खरा नाही त्याचा वय वय पण नाही आलाय तर पस्तीस वय आलाय.
मग अरे हे काय आता एवढा काय काय एवढा दिवस काय हा?
मग अरे काय बा, इकडे बघतो तिकडे बघतो करून बा.
बरं काय, मला आता साखरपुड्याला जायचं आहे.
हा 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 साखरपुडा आहे काय?
अं, आज आमच्या इकडे बा- वाडीत साखरपुडा आहे.
होय काय?
हो, तो अवतार करायला आलो तो बघितलास ना?
हा मग काय. हो हो हो.
आणि तो मग आता मला जायला पाहिजे, म्हणलं तर चला बाबा तू.
जा जा जा. हो टोपी बिपी घातलं मी काय.
मग अरे हा बघ की अंगातली बट्टा पण बघितली.
बटन जरा लावायचं हे परत पडायची तिथं.
बरं ना असू दे, बरं आता काय तेवढा त्याला काय इलाज नाही, पण असू दे चल, पण तुम्ही आता लक्ष ठेवा. आणि
साखरपुडा जाते तर लग्न झालंय लक्षात ठेव.
माझं लक्ष लग्- लग्नावरच आहे माझ्या नव.
हा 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 हा
बरं काय माहिती आहे
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
आता बाबा झाला गेला आता बा, मी तुम्हाला भेटला नाही, मी तुम्हाला काय सांगितलं नाही, आपला काय बोलाचाली झाली नाही, तुम्ही तुम्ही विसरा.
हा हा हा. नाही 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 नाही. अरे विषय संपला. हा.
हा, आपल्या दोघात आता काय झाला नाही.
मी सांगतो आता काय तुम्ही बघा म्हणून.
मी आता मी आता जा- बुवा जातोय, मला काम आहे.
जा बा जा. आता काय करायचं का ते माणसं या अशी घटना व्हायला लागली आहे गावामध्ये.
हा.
आता कसं काय करायचं? बायका केसांगाला कापायला लागलो. अरे बाप.